गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचं टायमिंग आहे, सकाळचं आता माझा नाश्त्याची तयारी चाललेली आहे. इशूला शाळेत पाठवलं, इशू गेलेली आहे शाळेमध्ये. तर तिचा आज एक्झाम चालू आहे आजपासून. तर मग सकाळी आता नाश्त्याला काय नाही, एक बाजरीची भाकर आणि मिरचू करावं म्हटलं. आणि फौजींना सकाळीच आहे ना दोडक्याची शेंग, सॉरी घेवड्याची शेंग जी आहे तर ती दिलेली आणि चपाती दिलेली डब्याला, आणि इशूसाठी पण चपाती आणि भाजीच दिलेली. तर आता मी मस्तपैकी बाजरीच्या भाकरी मला आणि हर्षूला करून घेते. एक एक भाकर खाऊ आम्ही दोघं. त्यांनी किती खातो काय माहिती, त्याने केलाय नाश्ता आता. चला तर मग आता करून घेते भाकरी आणि व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. तर आजचं रुटीन जे असणार आहे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग बोलते तुम्हाला थोड्या वेळानंतर. आणि हे जे मनी प्लांट आहे ना, तर छान मोका फुटलेले आता हे पाण्यामध्ये लावलेले. आधीचे जे आणलेले ते सगळे जळूनच गेले आणि ह्याला एक चांगलं म्हणजे पान पण इथं आलेले, छान फुटले ते. आता माझ्या नाश्त्यासाठी ताट तयार आहे. तर आता मी नाश्ता करून घेते आणि हर्षू करायला लागलेला आहे त्याचा नाश्ता. लागते बाजरी भाकर छान लागते, खाऊन दाखव बरं तुला येते का खायला. एक घास तोडून खायचा, एक घास हातात घ्यायचा मग खायचं. खावा एक एक घास तोडून खायचा. बाळा मांडी घाला, मांडी घालून बसा. हा गुड बॉय. तर आहे ना मीठ संपलं होतं, तर मी आणि हर्ष आत्ताच दुकानाला जाऊन आहे ना मीठ घेऊन आले. तर हे सेंदा नमक आणलेले मी एक किलो, आणि त्याचबरोबर आहे ना चाट मसाल्याची एक पुडी. हर्षद चाललाय तिकडं अभ्यास करायचा. आता मला स्वयंपाक करून घ्यावा. शेवग्याची शेंगाची भाजी करायची, पीठ मळून ठेवते. माझी नाही तर शेवग्याची शेंगाची भाजी जी आहे ना शिजत आलेली आहे आणि इकडं पीठ पण मळून ठेवलेलं आहे मी. आता हिशू आल्यानंतर गरम गरम तिला चपात्या देते करून आणि मग जेवल ती. त्याचबरोबर फौजी आल्यानंतर पण त्यांना गरम गरम करून देते. तर आता थंडीच्या दिवसात आहे ना गरमच चपाती खायला आवडते, म्हणून नाही ना मी आधी आता करून ठेवत नाही सगळ्या एकदम, सगळे जसे येतील तसे करत असते. तर फौजी आलेले ते आता ड्युटीवरून, आता तीन वाजल्या होत्या आणि आल्यानंतर त्यांना जेवण वगैरे दिलं मी आधी. आणि त्यांनी ना येताना दोन असे कप आणले होते. तर पहिले तर मला वाटलं त्यांना भेटले की काही, पण नाही, त्यांनी पार्लमेंटमधून आहे ना विकत आणले होते दोन कप. तर कसे वाटते तुम्हाला पण नक्की कमेंट करून सांगा मला. आणि मला तर छान वाटले. राज्यसभा कितीला बसले हे कप? हम्म?
तर असे दोन कप आणलेले फौजींनी, हा वन सिक्स्टी आणि हा आहे तो एटी. काय फरक आहे क्वालिटीमध्ये? सेम तर वाटते. कशाच्या मग कसे फौजी वगैरे आले, त्यानंतर जेवण झालं, भांडी वगैरे क्लीन करून ठेवलेत मी आत्ता. आणि हर्षू उठला होता तर त्याला तर हर्षू उठला होता झोपेतून, त्याला दूध वगैरे दिलं प्यायला आणि आता टी व्ही बघत बसलाय. तर आता इव्हिनिंगच्या कामाला सुरुवात करायची. तर कपडे सुकले असते, सकाळी लवकर धुतले होते, तर ते कपडे आधी काढून घ्यायचे बाहेरचे. तर त्याच्यानंतर आता डायरेक्ट संध्याकाळीच व्हिडिओज मी घेते. संध्याकाळच्या जेवणासाठी आहे ना मग मी इथं paneer role करणार होते, तर फौजींनी पनीर आणलं बाहेरून, त्याच्यानंतर त्याची अशी भाजी करून घेतली मी. आणि चपात्या सकाळच्या शिल्लक होत्या, त्याच्यामध्ये ना असं पनीर टाकलं आणि छान त्याचे असे रोल करून घेतले आणि सगळ्यांनी तेच खाल्ले रात्री जेवणामध्ये. तर छान असं जेवण वगैरे झालं सगळ्यांचं. आणि हर्षू हर्षू काय झोपीला आला होता, तो मनाने झोपी गेला, जेवला की लगेचच टी व्ही बघत बघत झोपी गेला. सकाळी फौजींची मॉर्निंगची ड्युटी आहे ना, त्यासाठी मी इथं बदाम आणि हरभरे आणि थोडेसं आपलं हे त्याला मटकी भिजू घातलेली आणि बदामचे एवढे सगळे घातले, ते भाजी करण्यासाठी घातलेले त्यांनी तीळ पण आहे, पनीरची भाजी करायची. तर सगळं आता आवरून झालेलं आहे माझं, भांडी पण सगळी क्लीन झाली, इकडं शेगडी पण क्लीन करून ठेवलेली आहे. आता सकाळी उठायचे चार वाजता, मग नंतर स्वयंपाक वगैरे करायचं आहे आधी मला. आणि थंडी तर भरपूर पडायला लागलेली आहे दिल्लीमध्ये आणि पाणी तर एकदम बर्फासारखं. चला तर मग असा आता माझा आजचा छोटासा व्लॉग. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर, गुड नाईट.